नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा हिंदीच्या सक्तीचा विषय जो आहे तो चर्चेला आलेला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख Raj Thackeray यांनी महाराष्ट्रातल्या विविध शाळांच्या मुख्याध्यापकांना एक पत्र लिहिलं आणि त्या पत्राच्या माध्यमातून या हिंदी सक्तीचा विषय जो आहे तो त्यांच्यापुढे मांडला आणि तो मांडत असताना त्यांनी आवाहन केलेलं आहे की अशा पद्धतीने हिंदीची सक्ती जी आहे ती सहन करू नका, याच्यामागे सरकारचा काही छुपा अजेंडा असू शकतो, तर तुम्ही त्याच्यात सामील होऊ नका. एक प्रकारे तुम्ही सामील झाला तर तुम्ही महाराष्ट्रद्रोही ठराल. तेव्हा हिंदीची सक्ती जी आहे ती अजिबात चालणार नाही महाराष्ट्रात, अशी Raj Thackerayंची आधीपासूनची भूमिका आहे. जेव्हापासून सरकारने या संदर्भात पावलं टाकायला सुरुवात केली, शैक्षणिक नवीन धोरण अस्तित्वात आलं आणि त्याच्यामध्ये तिसरी भाषा म्हणून हिंदी या भाषेचा पर्याय समोर आला, तेव्हापासून हा विरोध जो आहे तो सुरू झालेला आहे. आणि हिंदी भाषा कोणत्याही परिस्थितीत नको, ती लादली जाऊ नये महाराष्ट्रातल्या मुलांवर, अशा प्रकारची इच्छा Raj Thackerayंची आहे आणि त्या दृष्टीने Raj Thackerayंनी हे पत्र लिहिलेलं आहे. आता या पत्रामध्ये Raj Thackeray जे म्हणतात त्या पद्धतीने हिंदी जी आहे त्याची सक्ती होते असं त्यांचं म्हणणं आहे. प्रत्यक्षामध्ये सरकारचा जर जी आर पाहिला त्या जी आरमध्ये कुठेही हिंदीची सक्ती नाही आहे असं स्पष्टपणे म्हटलेलं आहे. म्हणजे यापूर्वीचा जो जी आर होता त्याच्यामध्ये हिंदी सुद्धा अनिवार्य असेल असं म्हटलं होतं, पण नंतर ते त्याच्यातून माघार घेतली सरकारने आणि एक पाऊल मागे घेत आता हिंदी भाषा जी आहे ती ऑप्शनल असेल, वैकल्पिक असेल, पण तिसरी भाषा असणारच. म्हणजे आत्तापर्यंत Marathi असेल किंवा मग अन्य भाषा असतील आणि इंग्रजी असेल, तर या दोनच भाषा ज्या आहेत त्या होत्या, पण आता तिसरी भाषाही असेल आणि त्याच्यामध्ये हिंदी असू शकते. तुम्हाला जर हिंदी हवी असेल तर तुम्ही हिंदी भाषा शिकू शकता, तो पर्याय निवडू शकता, किंवा मग अन्य भारतीय भाषा ज्या आहेत त्यांचा पर्याय तुम्ही निवडू श-, निवडू शकता, हे त्या जी आरमध्ये म्हटलेलं आहे. मात्र सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे Marathi ही अनिवार्य आहे. Marathi अनिवार्य आहे हे पहिल्यांदाच असं घडलेलं आहे. म्हणजे कुठल्याही राज्यामध्ये असेल की तिकडची जी मातृभाषा आहे, तिकडची जी मूळ भाषा आहे ती अनिवार्य असणार, ती शिकलीच पाहिजे. म्हणजे हे आत्तापर्यंत कुठे झालेलं नव्हतं. आत्तापर्यंत काय Marathi जी आहे ती शिकायची तर शिका, इंग्रजी असणारच काही भा-, शाळांमध्ये, जी पूर्णपणे Marathi माध्यमाच्या शाळा आहेत तिथे Marathi असणारच, पण आता मात्र Marathi ही सगळ्याच शाळांमध्ये अनिवार्य आहे, त्यामुळे ती शिकावीच लागेल.
त्यामुळे हा एक निर्णय महत्त्वाचा आहे. मग त्याविषयी मात्र कोणी अभिनंदन करताना दिसत नाही. मुद्दा येतो तो हिंदीचाच फक्त, की हिंदीची सक्ती होते, पण याच्यात आता हिंदीची कुठेही सक्ती नाहीये. हिंदी भाषा तुम्हाला शिकता येईल, शिकावीशी वाटत असेल तर शिकता येऊ शकते. आणि वर्गामध्ये जर वीस मुलं असतील की ज्यांना हिंदी शिकायची आहे किंवा अन्य कोणतीही भारतीय भाषा शिकायची आहे तर त्यांच्यासाठी शिक्षक उपलब्ध केला जाईल. मात्र जर वीस पेक्षा कमी मुलं असतील, मग ती हिंदी शिकणारी किंवा शिकू इच्छिणारी मुलं वीस पेक्षा कमी असतील तर त्यांच्यासाठी ऑनलाईन व्यवस्था केली जाईल, ऑनलाईन त्यांना शिक्षण दिलं जाईल. पण वीस किंवा त्यापेक्षा जास्त मुलं असतील तर त्यांच्यासाठी शिक्षकांची व्यवस्था केली जाईल. पण हिंदी सक्ती नाहीये, Marathi भाषा अनिवार्य आहे. आता Marathi भाषा अनिवार्य आहे ते याचं तर स्वागतच करायला पाहिजे, कारण आतापर्यंत असा कोणी निर्णय घेतला नव्हता की Marathi भाषा अनिवार्य असेल, ती शिकवली जाईल, Marathi भाषेला प्राधान्य असेल. पण आता अनिवार्य आहे म्हणजे सी बी एस सीच्या शाळा असतील, I C S सीच्या शाळा असतील, पालिकेच्या शाळा असतील किंवा इतर Marathi भाषिक शाळासुद्धा, इंग्रजी माध्यमांच्या शाळा, कॉन्व्हेंट शाळा, या सगळ्या ठिकाणी Marathi अनिवार्य असेल. Marathi शिकावीच लागेल तुम्हाला. मग ती तुम्हाला सेकंड लँग्वेज म्हणून घ्या किंवा फर्स्ट लँग्वेज म्हणून घ्या, पण ती भाषा शिकावीच लागेल. त्यामुळे त्याच्यासाठी ही तरतूद केलेली आहे. मग याचा स्वागत करणार की नाही? पण त्याऐवजी मुद्दा कोणता आणला गेलाय तर हिंदीचा. आता राज ठाकरेंचं म्हणणं जे आहे ते थोडंसं राजकीयच आहे आणि हा राजकीयच मुद्दा आहे, हा भाषिक मुद्दा नाही. त्यांचं म्हणणं आहे की हिंदी भाषा ही शिकवण्यामागचा हा उद्देश काय, तर हिंदी भाषिक जे लोक आहेत त्यांचं इथे वर्चस्व निर्माण व्हावं, हिंदी भाषिक राज्य जी आहे त्यांचं वर्चस्व महाराष्ट्रात निर्माण व्हावं, महाराष्ट्र त्यांनी काबीज करावा, या उद्देशाने अशा पद्धतीची भूमिका घेतलेली आहे राज्य सरकारने. हे पूर्णपणे राजकीयच विधान वाटतं, कारण अशा पद्धतीने पहिली ते पाचवी जर हिंदी शिका असं मुलांना म्हटलं तर त्याच्यामुळे उत्तर भारतीय येऊन महाराष्ट्रावर वर्चस्व गाजवतील, महाराष्ट्र काबीज करतील आणि काही काळातच Marathi माणसं जी आहेत ती नामशेष होतील, लुप्त होऊन जातील. ही जी काही भीती दाखवली जाते किंवा वाटते कोणाला, तर ती हास्यास्पदच आहे. कारण असं काही होण्याची शक्यता नाही, कारण हिंदी बोलणारी माणसं, उत्तर भारतातून आलेली माणसं, मग ती उत्तर प्रदेशमधनं आली असतील, बिहारमधनं आली असतील, झारखंडमधनं आली असतील, मध्य प्रदेशातून आली असतील, ही वर्षानुवर्ष महाराष्ट्रात येत आहेत, महाराष्ट्रात येत आहेत, इथे शिकतायत किंवा इथे राहतायत, इथे स्थायिक झालेली आहेत, इथेच त्यांनी स्वतःचं निवासस्थान बांधलेले आहे आणि इकडेच महाराष्ट्रातच ते बनलेले आहेत. असे अनेक कुटुंब आहेत. पण त्याच्यामुळे महाराष्ट्र कधी कोणी काबीज केल्याचं कधीच वाटलं नाही किंवा दिसलं नाही.
ही भूमिकाच मुळात चुकीची वाटते की अशा पद्धतीने महाराष्ट्र काबीज केला जाईल. ही एक राजकीय भूमिका त्यामुळे वाटते. आत्ताही ज्या पालिकेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत त्या अनुषंगानेच या सगळ्या भूमिका घेतल्या गेलेल्या आहेत, हे स्पष्ट दिसतं की Marathi माणसं जी आहेत ती कुठेतरी एकत्र आली पाहिजेत आपल्यासाठी, मतांसाठी, असा प्रयत्न असू शकतो याच्या मागे, पण त्यातून काहीच साध्य होत नाही. मुळात हिंदी भाषा शिकल्यामुळे Raj Thackeray म्हणतात की मुलांचं नुकसान होईल, Marathi भाषेचं नुकसान होईल. कोणत्या प्रकारचं नुकसान होऊ शकतं मुलांचं? म्हणजे एखादी भाषा जेव्हा कोण शिकतो माणूस, Marathi माणूस समजा इंग्रजी शिकला, Marathi माणूस समजा जर्मन शिकला, Marathi माणूस फ्रेंच शिकला, तर नुकसान काय होतं त्याचं? त्याला नवीन भाषाच शिकता येईल, त्याला नवीन भाषेचं ज्ञानच मिळेल, त्यामुळे तो समृद्धच होईल. हिंदी भाषा शिकल्यामुळे काय नुकसान होऊ शकतं? काहीच नुकसान होणार नाही. आज अनेक लोक हे स्वतःच नेते सगळे जे आहेत महाराष्ट्रातले, जे Marathi नेते आहेत, ते सुद्धा हिंदीमध्ये अनेक मुलाखती देतात. किंबहुना पत्रकार समोर असताना पत्रकारच त्यांना विनंती करतात की आता हिंदीत बोला, मराठीत झालं, सगळ्या प्रश्नांची उत्तर दिलीत, आता हिंदीत प्रश्नांची उत्तर द्या. तेव्हा हे सगळे नेते तयार होतात आणि सगळे आपण पाहिलेलं आहे चॅनलवर की सगळे हिंदीमधून बोलतात व्यवस्थित. मग हीच हिंदी तुम्हाला जशी येते तशी इतरांना यावी असं का वाटत नाहीये? त्यांनाही येऊ द्या. कोणती भाषा शिकल्यामुळे कोणाचं नुकसान होतं? म्हणजे अमुक एखादी भाषा शिकल्यामुळे मराठीचं नुकसान होतं, हे कसं काय होऊ शकतं? Marathi भाषा समृद्ध करण्यासाठी प्रयत्न निश्चित केले पाहिजेत, त्याच्यात असणाऱ्या त्रुटी दूर केल्या पाहिजेत, त्यासाठी वेगवेगळे प्रयत्न केले पाहिजेत. पण त्यासाठी दुसऱ्या भाषा शिकू नका. त्या शिकल्यात तर Marathi जी आहे ती रसातळाला जाईल, हा विचारच मुळात हास्यास्पद आहे. तसं असतं तर अनेकांनी भाषा कोणत्या शिकल्याच नसत्या. अस्मिता असणं वेगळं आणि कोणती भाषा न शिकणं वेगळं. राज ठाकरेंचं म्हणणं आहे की Marathi भाषा एक तर असली पाहिजे आणि त्याबरोबर एक जागतिक भाषा असली पाहिजे. मग ती कोणती आहे? ते इंग्रजी भाषा. मग इंग्रजी भाषा असली पाहिजे, मग ती भाषा कशी चालते? आज अनेक वर्षांपासून हा प्रश्न महाराष्ट्रामध्ये चर्चेला येतोय की इंग्रजी भाषेच्या शाळा आल्यामुळे Marathi भाषेची हानी झाली.
कारण सगळे लोक जे ते इंग्रजी भाषांच्या ज्या ठिकाणी शाळा आहेत त्या ठिकाणी जाऊ लागली, तिकडे व्यवस्था चांगल्या होत्या म्हणा, किंवा इंग्रजी भाषेचं प्रभुत्व आपल्यालाही प्राप्त व्हावं, आपल्यालाही पुढचं शिक्षण जे काही घ्यायचं ते इंग्रजीमध्ये सगळीकडे उपलब्ध असल्यामुळे इंग्रजीमध्ये शिकलो तर कदाचित आपल्याला फायदा होईल, या उद्देशाने लोक गेले. सगळ्यांना त्याचा फायदा झालेला नाही, अनेकांचं नुकसानही झालेलं आहे इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिकून. पण म्हणून त्यामुळे जर इंग्रजी भाषेमुळे Marathi भाषेचं नुकसान झालं असेल तर कोणी प्रयत्न केला का इंग्रजी भाषा शाळा बंद करण्यासाठी किंवा Marathi माध्यमाच्याच शाळा टिकल्या पाहिजेत यासाठी कोणी प्रयत्न केल्याचं दिसलं का? ते कोणीच दिसत नाही. किंबहुना आता म्हटलं जाते की इंग्रजी भाषा असू द्या पण हिंदी नको. मी जी हिंदी भाषा मराठीसारखीच तिची लिपी आहे, ती वाचायला सोपी जाऊ शकते, ती ऐकायला सोपी जाऊ शकते, लिहिता येऊ शकते, ती भाषा नको पण इंग्रजी असू द्या, कारण ती जागतिक भाषा आहे. Marathi सुद्धा जागतिक भाषा आहे, हिंदी ही जा-, जागतिक भाषाच आहे, कारण हिंदी तर भा-, भारतामध्ये जवळपास ऐंशी टक्के लोक बोलू शकतात, भले ते त्यातले पंडित नसतील हिंदीमधले, पण हिंदीत अनेक लोक हा संवाद साधतात. महाराष्ट्रातले लोकच अनेक ठिकाणी जातात, दुकानांमध्ये जातात, कुठेही तिकीट खिडकीवर जातात, कोणाशी संवाद साधतात, बँकेत जातात, अनेकांशी ते हिंदीमधनं संवाद साधतात. मराठीतच त्यांनी बोललं पाहिजे मान्यच आहे, पण हिंदी त्यांना चांगलं येतं बोलता, त्यांना कळतं, ते समजू शकतात, ते हिंदीमध्ये उत्तर देऊ शकतात. त्यामुळे हिंदी शिकल्यानंतर त्यांचं नुकसान काय आहे त्याच्यामध्ये हा प्रश्न निर्माण होतो. हाच प्रश्न नेत्यांनी स्वतःला विचारायला पाहिजे की आपली मुलं इंग्रजी माध्यमाच्या शाळेत का शिकली, का Marathi माध्यमाच्या शाळांमध्ये त्यांनी शिकवलं नाही? ते शिकवलं असतं तर आज त्यांना बोलायचा निश्चितपणे अधिकार होता की Marathi भाषे भाषा जी आहे तीच अनिवार्य असली पाहिजे, तीच शिकवली गेली पाहिजे, बाकीच्या भाषा नको. पण तुमची मुलं इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये शिकली, ती शिकवली, त्याची कारणं चांगली असू शकतात, पण शिकवलीत ना तुम्ही मुलांना. ते Marathi माध्यमाच्या शाळांमध्ये का शिकवलं नाही? त्या शाळा बंद पडू लागलेल्या आहेत आज. त्याला तुम्हीच जबाबदार आहे असं नव्हे, पण ही सगळी परिस्थिती जबाबदार आहे. पण मग तुम्ही तुमची मुलं इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिकवलीत आणि आज मात्र हिंदीला विरोध आहे. म्हणजे हा दुटप्पीपणा वाटतो की एकीकडे इंग्रजी भाषेच्या शाळा आल्या त्याच्यामुळे मराठीचं नुकसान झालं म्हटलं जातं, हिंदीमुळे तर नुकसान झालं नाही, हिंदी भाषेच्या शाळा आल्या आणि त्यामुळे मराठीचं नुकसान झालं असं कुठे झालेलं आहे का?
झालेलं नाही. पण नुकसान झालेलं नसताना हिंदीवर खापर फोडण्याचा जो प्रयत्न चालू आहे तो हास्यास्पद वाटतो. मग त्यापेक्षा आत्ता जो आम्ही व्हिडिओ दाखवतोय एक, त्याच्यामध्ये क्रोएशियाची एक महिला आहे. सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी क्रोएशियाच्या दौऱ्यावर आहेत. सायप्रसला ते गेले होते, आता क्रोएशियाला जा जात आहेत ते किंवा पोचलेले आहेत ते. तिकडची एक महिला काय बोलते पहा तुम्ही.
जी, मेरा नाम कार्ला है और हम सारी आ गई यहाँ प्रधान प्रधानमंत्री मोदी जी का स्वागत करने को और हम बहुत खुश हैं। ये बहुत बड़ी बात है, सिर्फ हमारे लोगों के लिए नहीं लेकिन पूरे देश के लिए। और जी हम बस इंतज़ार कर रही है, अभी हम देखेंगे क्या होगा, कैसा होगा, पता नहीं।
आप लोग स्टूडेंट्स हैं?
जी जी, जागरेब में विश्वविद्यालय में इंडोलॉजी डिपार्टमेंट।
कहाँ पे? आपने हिंदी बोलना कब से शुरू किया है, कब से सीखा है?
बहुत सालों से <laughs> बहुत समय बीत गया अब तक। <laughs> जी बहुत, अंग्रेजी से ज़्यादा।
You like Hindi speaking?
<laughs> ये इंग्लिश भी ज़्यादा पसंद नहीं है, हिंदी तो।
ही महिला तुम्ही बोलताना ऐकलं, हिंदीमध्ये बोलते, कारण तिकडच्या विश्वविद्यालयामध्ये, विश्वविद्यालया शब्द सुद्धा ती वापरते की तिकडच्या विद्यापीठात हिंदी शिकवलं जातं, ती हिंदी शिकते आणि इंग्रजीपेक्षा तिला हिंदी आवडतं. मी कोण कुठली ती महिला, क्रोएशियाचा संबंध भारताशी तसा नाहीच आहे कोणताही, त्या महिलेचाही संबंध हिंदी भाषेची कुठेही कधी आला नसेल, पण तिला आवडलं असेल, त्यामुळे ती तिने ते शिकायला घेतलं, ती शिकली बऱ्यापैकी, तिला कळतंय, तिला बोलता येते चांगलं. याच्यामुळे काय नुकसान झालं त्या महिलेचं? किंबहुना ती म्हणते इंग्रजीपेक्षा मला हिंदी आवडते. तर तिचं नुकसान झालं की आपण जेव्हा ही ती महिला बोलताना ऐकतो तेव्हा आपल्याला अभिमानच वाटतो की अरे भारतातली एक भाषा ही महिला किती छान पद्धतीने बोलते. अनेक असे परदेशातले अनेक युवक असतील, युवती असतील, Marathi पण उत्तम बोलतात. त्या परदेशी आहेत, विदेशी आहेत मूळचे, पण ते Marathi उत्तम बोलू शकतात. Marathi भाषा त्यांना आवडते, त्याविषयी आपण कौतुक करतो. त्यांनीच असं म्हटलं कशाला Marathi भाषा शिकली पाहिजे, आपण फक्त इंग्रजीच शिकली पाहिजे, तर कसं वाटेल? तेव्हा ही नवीन भाषा शिकण्याला अडथळा आणण्याचं काहीच कारण नाही. ती मध्ये पहिलीपासून शिकू द्या, तर पहिलीपासून शिकवताना थेट काय दिनकरांची पुस्तकं जी आहेत ती पहिलीच्या मुलांना देण्यात येणार नाहीयेत, की मोठमोठे प्रबंध देण्यात येणार नाहीत वाचायला. छोटे छोटे अक्षर असतील, शब्द असतील, कविता असतील, त्यातून हिंदी भाषेची ओळख होणार आहे फक्त त्यांना. आणि ती ओळख झाल्यामुळे लागलीच उत्तर प्रदेशचे लोक येऊन महाराष्ट्र काबीज करतील, हे किती हसण्यासारखं आहे.
तेव्हा असं काय होण्याची अजिबात शक्यता नाही. याच महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये ज्या पालिकेच्या शाळा होत्या त्या Marathi बहुलच शाळा होत्या, Marathi भाषिकच शाळा होत्या, Marathi भाषेमध्येच सगळं शिक्षण तिथे लोक घेत होते. अनेकांनी तिथे शिक्षण घेतलेलं आहे, जे आज नामवंत आहेत, विविध पदांवर काम करतायत मोठमोठ्या, त्या अनेकांनी पालिका शाळांमध्ये शिक्षण घेतलं. आदित्य ठाकरे जेव्हा मुंबईमध्ये मंत्री होते, पालकमंत्री होते, त्यावेळेला त्यांनी काय निर्णय घेतला होता, याचं नाव मुंबई पब्लिक स्कूल करायचं आणि तिथे C B S E, I C S E बोर्डांचे अभ्यासक्रम लागू करायचे. मग काय झालं त्याच्यामुळे? Marathi भाषा समृद्ध झाली का त्याच्यामुळे? त्यावेळेला कोणी विरोध केला नाही. त्यावेळेला राज ठाकरेंनी विरोध केल्याचं, असं पत्र लिहिल्याचं आदित्य ठाकरेंना असं दिसलं नाही कुठे. ते का दिसलं नाही? तेव्हाच त्याला विरोध व्हायला पाहिजे होता की मुंबई पब्लिक स्कूल त्याचं नावातच पूर्णपणे इंग्रजीकरण झालं त्याचं आणि तिथून ती सुरुवात झाली. त्यावेळेला कोणी म्हटलं नाही की या मुंबईच्या महापालिकेच्या शाळा ज्या आहेत त्याचं मराठीपण जे आहे ते घालवून टाकू नका, त्याविषयी कोणी आक्षेप घेतला नाही. त्यामुळे ह्या फक्त एक राजकारण करण्याचा एक स्टंटबाजी याच्यातून दिसून येते, अजून काहीच म्हणता येणार नाही याला. हिंदीच्या विरोधातून नुकसान काय होतं नेमकं, मुलांचं काय नुकसान होणार, Marathi भाषेचं काय नुकसान होणार, Marathi भाषेचा ऱ्हास कसा होणार हे सांगताही आलं पाहिजे. हा बाकी म-, Marathi या मुलांवर ओझं वाटेल, ओझं निर्माण होईल, हे सगळं ठीक आहे. आधीच मुलांना Marathi नीट लिहिता येत नाही किंवा इंग्रजी नीट लिहिता येत नाही, त्याची नवीन भाषा शिकायला लागणार त्यांना, हे सगळं ठीक आहे, याच्यामध्ये सुधारणा करता येऊ शकतात. पण अमुक एखादी भाषाच नको, दोनच भाषा ठेवा, आम्हाला बाकी काही शिकायचंच नाहीये, तर मग त्यातून हा प्रश्न निर्माण होतो की काय नेमकं नुकसान होणार आहे. आता या ठिकाणी हा सगळा मुद्दा राज ठाकरेंनी उपस्थित केलेला आहे, पण त्याच्यातून नेमकं फक्त एक राजकारण होण्याच्या पलीकडे अजून काहीच हाती लागत नाही हे स्पष्ट होतं. दादरमधलीच एक शाळा नाबर गुरुजी विद्यालय, ही सगळ्यांना माहिती आहे, नामांकित शाळा आहे, जवळपास ऐंशी वर्ष या शाळेला झाली. आता ही शाळा बंद पडलेली आहे, यंदाच बहुतेक ती बंद पडली. Marathi भाषिक म्हणजे Marathi Marathi शाळा होती ती, Marathi माध्यमाची शाळा, ती बंद पडली दादरमधली. ही शाळा का बंद पडली तर तेवढी मुलंच नाहीयेत. आठवी नववी दहावी या इयत्तांसाठी मुलंच नाहीयेत उपलब्ध, मुलंच ॲडमिशन घेत नाहीयेत, कारण बहुतेक मुलं ही कदाचित इंग्रजी माध्यमात शाळेत जात असतील, तेवढ्या प्रमाणात Marathi माध्यमांमध्ये मुलं घालण्याचं प्रमाणही नसेल.
मग या शाळा, ही शाळा जी बंद पडली, जी ऐंशी वर्ष या शाळेला झाली, त्याविषयी राज ठाकरेंची काय भूमिका आहे? यंदाच बंद पडली, म्हणजे अगदी एप्रिलमध्ये याविषयीची म्हणजे माहिती जी आहे ती समोर आली होती. ही शाळा बंद पडणार आहे कारण त्याच्यामध्ये तेवढी मुलं नाही आहेत. आठवीमधली मुलं नववीत गेली, पण आठवीत आता मुलंच नाहीत. नववीत जी मुलं आहेत ती सुद्धा इतकी कमी आहेत, तिकडे वर्ग पूर्ण चालवू शकत नाही. त्याबाबत राज ठाकरेंनी कोणती भूमिका घेतली? तेव्हा Marathi शाळा का बंद पडते? तिथे तर कुठे हिंदीचा प्रश्न नव्हता की हिंदी लागू केल्यामुळे नाबर गुरुजी विद्यालय शाळा बंद पडली. ती बंद कशामुळे पडली? इंग्रजीकडे वळणाऱ्यांची संख्या असेल, इंग्रजी माध्यमांच्या शाळा वाढल्या, त्या, त्याकडे जाणाऱ्या मुलांची संख्या, पालकांना त्याबद्दल वाटलेलं आकर्षण, भविष्याबद्दल असलेलं त्यांना खात्री, म्हणून ते तिकडे गेले असतील. पण त्याविषयी कोणतं आंदोलन झालं नाही, त्याविषयी कोणतं पत्र लिहिलं गेलं नाही. याच नाबर गुरुजी शाळेच्या जवळ प्रबोधनकार ठाकरेंचा पुतळा आहे, पोर्तुगीज चर्च म्हणून एक चर्च आहे तिथे, त्याच्याच नाक्यावर तिथे तो पुतळा आहे, त्याच्याच बाजूला ही शाळा आहे. मग ती शाळा आज बंद पडली. हिंदी त्याचा त्याच्यात कोणताही हातभार नाहीये. उलट इंग्रजी भाषेमुळे, इंग्रजी भाषाच्या शाळा आल्यामुळे ही शाळा बंद पडली आणि अशा अनेक शाळा बंद पडलेल्या आहेत. त्याविषयी काय करायचं, कसा त्याच्यातून तोडगा काढायचा, याविषयी या पक्षांनी कोणत्याही प्रकारची भूमिका घेतलेली दिसत नाही. कारण त्यांचीच मुलं इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिकली, मग ते भूमिका कशी घेणार? तेव्हा हा सगळा प्रश्न जो आहे तो नीट विचारपूर्वक त्याच्यावर बोललं पाहिजे, लिहिलं पाहिजे. प्रश्न महत्त्वाचा आहे, Marathi भाषा टिकली पाहिजे. पण आता या जी आरमध्ये Marathi भाषा अनिवार्य केलेली आहे, त्याचं स्वागत केलं पाहिजे. त्याच्यामुळे कोणतंही नुकसान Marathi भाषेचं होणार नाहीये, हिंदी भाषा शिकल्यामुळे नुकसान होणार नाहीये. पत्रकार सुद्धा असं बोलतायत, अनेक पत्रकार जे आहेत ते वेगवेगळ्या माध्यमातून लिहितायत की कसं सरकार नुकसान करतंय Marathi भाषेचं. हे पत्रकार जिथे काम करतायत त्या ठिकाणी सुद्धा हिंदी वर्तमानपत्र आहेत, त्या ठिकाणी सुद्धा हिंदी चॅनल आहेत. किंबहुना ते हिंदी चॅनल मराठीपेक्षाही जास्त टी आर पी घेत असतील, जास्त रीच त्यांचा असेल. पण हे पत्रकार कोणाला शिव्या घालतायत तर हिंदी भाषेला. हे कशाला पाहिजे हिंदी भाषा?
म्हणजे आपल्याच या प्रोफेशनमध्ये, आपल्याच या पेशामध्ये हिंदी वर्तमानपत्र आहेत, हिंदी भाषिक चॅनल आहेत आणि ते चांगले चालत आहेत. हिंदी यूट्यूब चॅनलसुद्धा मोठ्या प्रमाणावर आहेत. त्याच्यामुळे काय मराठीचं नुकसान झालं हा विचारसुद्धा करायला पाहिजे. किंवा राजकीय अंगाने भाजपने काय ते निर्णय घेतला म्हणून ठोकून काढूया आणि भाजपने निर्णय घेतलाय म्हणजेच आता सगळ्याची हानी होणार असं एक नरेटिव्ह पसरवूया, यातून काहीच साध्य होणार नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.